रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
Audio Jungle. Audio Jungle.
गणेशदादा गाडगे यांच्या धर्मपत्नी अ, सौभाग्यवती तारा अ, ताराताई अ, गणेश भाऊ गाडगे ह्या यांचा आज वा- वाढदिवस आहे. या ठिकाणी सर्वप्रथम सर्वांचे मी अ, सहर्ष स्वागत करते. आज या ठिकाणी अ, ताराताई एक अंगणवाडी सेविका म्हणून जवळजवळ पाच ते सहा वर्ष कालावधीत म्हणजे अ, काम कर मदतनीस म्हणून काम करता का हो?
मदतनीस मदत
ह्या मदतनीस म्हणून काम करता आणि मदतनीसाचं खरंच एक महत्वाचं काम असतं. अंगणवाडी सेविकेपेक्षा मदतनीस ही जास्त काम करत असते आणि सर्वात जास्त मुलांना सांभाळण्याचं काम हे खरंच एक अ, चांगला उपक्रम असतो. आणि अ, ताई, खरंच तुमचं मी मनापासून धन्यवाद करते की तुम्ही मुलांना जे अ, ज्ञान देता ते खरंच अ, महत्वाचं आहे. आणि आज अ, इथे तुमचा वाढदिवस आहे, आज छत्तीसवा वाढदिवस आहे आणि ताईंना त्यांचे असे वाढदिवस आज दरवर्षीप्रमाणे असे वाढदिवस होत राहावे अशी आमची सदिच्छा आहे. आणि ताईंना खरंच परत एकदा तुम्हाला इथं जमल्या सर्व माझ्या महिला भगिनीच्या वतीने, आमच्या काळे परिवाराच्या वतीने आणि आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने ताईंना परत एकदा मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादे तुम तुम्हाला उदंड आयुष्य लागू दे, तुमच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होऊ दे, एवढे मी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.
आज आमच्या धर्मपत्नी ताराताई गाडगे गेली सात आठ वर्षापासून आपल्या जिल्हा परिषद शाळेतील अंगणवाडी केंद्रामध्ये मदतनीस म्हणून त्या ठिकाणी काम करते आणि सातत्यानं महिलांवरती प्रेम करणारी ही आमची भगिनी. खरं जर पाहिलं तर कल्पनाताई आमचे जीवलग मित्र वैभवदादा काळे गेली दहा वर्षापासून आमचा संपर्क आहे, परंतु कोणाच्या सुखादुखामध्ये जर एखादा कॉल केला तर त्या ठिकाणी कितीही अडचण असली तर भेट देणारे आमचे वैभवदादा. त्यांच्याच पाठीमागं त्यांचीच परंपरा राखत त्यांच्या धर्मपत्नी आमच्या कल्पनाताई वैभव काळे हे देखील त्यांना त्या दिवशी देखील आमच्या फौजीचा वाढदिवस असताना देखील काही अर्जंट काम असताना देखील आल्या. धर्मपत्नीचा वाढदिवस असल्याने आपण आपल्या कुटुंबासह त्या ठिकाणी उपस्थित राहिले. खरं तुमचं मनापासून स्वागत केलं पाहिजे ताई. कितीही त्यांच्या आज मुलाचा वाढदिवस आहे, त्यांच्या मुलाचा वाढदिवस असताना देखील अशा जर कुटुंबामध्ये जर आपण भेट दिली तर जीवनामध्ये खरा आनंद हा आहे. वाढदिवस म्हणजे हा आपला आनंदाचा क्षण असतो. हा आपण सालोसाल म्हणजे वर्षानुवर्ष त्या ठिकाणी साजरा करत असतो. आपण परत फक्त म्हणत असतो तुम जीव हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. तर पचास हजार म्हणजे त्या ठिकाणी कोणी एवढा जन्म घेत नाही, परंतु ताई उदंड अशा पद्धतीचं आयुष्य मिळावं आणि कोणाचा ना कोणाचा तरी आशीर्वाद आपल्या कुटुंबाला लाभावा. तर खरं जर पाहिलं तर आज तुम्ही तुमच्या कुटुंबासमेत आमच्या असणाऱ्या सर्व भावजाई असतील, आमच्या वहिनी असतील, या सर्व या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित राहिल्यात. त्यांच्या समेत आमचे पत्रकार सुनील गैने असतील, निलेश गाडगे असतील, त्याचप्रमाणे अनेक माझा मित्रपरिवार त्या ठिकाणी उपस्थित आहे. ताई, सातत्यानं तुम्ही एखादी समाजकार्याची गोष्ट सांगा, ती आम्ही सातत्याने ती पुढाकार घेऊन त्या ठिकाणी करत असतो आणि त्या सातत्याने ती करत असताना आम्हाला कुठला तरी सलोखा मिळावा, म्हणजे कुठला तरी आमच्या पाठीशी कोणीतरी असावा म्हणून तुम्ही सदैव आमच्या पाठीशी ज्या ज्या वेळेस आमचा वैभव शेठची संपर्क आला त्यापासून, त्यामध्ये गणपती असेल, नवरात्र असेल, सातत्याने तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहिलेत. असंच प्रेम आमच्या गाडगे परिवारा गाडगे परिवारावरती राहावा अशीच मी तुम्हा सर्वांना या आमच्या ताराताईच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून मनापासून मनापर्यंत अशा शुभेच्छा देतो.
कल्पनाताई काळे अ, उमेदवार म्हणून इच्छुक आहेत जिल्हा परिषदला, शुभेच्छा द्याल त्यांना.
नाही, कल्पनाताई त्या ठिकाणी त्या जिल्हा परिषदेला त्या ठिकाणी उभे राहणार आहेत. त्या ठिकाणी नक्कीच जर कल्पनाताईचं काम पाहिलं तर त्यांना कामाचा पुरेपूर त्या ठिकाणी अनुभव आहे. पाच वर्ष त्यांनी ग्रामपंचायत सरपंच पद त्या ठिकाणी बसवलं. म्हणजे ताई जरी जिल्हा परिषद उभ्या राहिल्या तर त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी नाही. ताई अशा जर ताई पाठीशी उभ्या राहिल्या तर ताई मला नाही वाटत म्हणजे चांगल्या अं, मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून देखील येतील. म्हणजे ताईंचा जो ज्यांच्या पाठीशी आपला आपण म्हणतो ना पाठीशी हात आहे, तसा ताईंचा या भगिनीच्या पाठीशी नेहमी हात आहे आणि भगिनी भगिनीचा देखील ताईच्या पाठीशी असाच हात राहील. ताई त्या ठिकाणी शंभर टक्के अं, जिल्हा परिषद सदस्य होतील.